तू अमुचा माय बाप, तूच बंधू तूच नाथ, तूच खरा दुःख हरा, धाव घेई संकटात. हो भवताली तू अमुच्या, तूच आमच्या अंतरात, भगव्यासह एकमुखी नाद घुमे अंबरात.
शिवसेना युवासेना शहर प्रमुख चेतन राजू पाटील यांनी एकनाथ शिंदे हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा व्हावेत यासाठी ऐरोली प्रभाग क्रमांक बारा ते सिद्धिविनायक मंदिर दादर पर्यंत पायी चालत जाण्याचा संकल्प केला असून या पदयात्रेची सुरुवात सकाळी दहा वाजता करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक सुरेश भिलारे, माजी नगरसेवक राजू पाटील, महिला जिल्हा अध्यक्षा शीतल कचरे, समाजसेविका पूजा पाटील, युवासेना जिल्हा अध्यक्ष अनिकेत म्हात्रे, पदाधिकारी प्रसाद घोरपडे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते चेतन पाटील यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच त्यांना पदयात्रेच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज आपण पाहतोय आमच्या युवा सेनेचे शहर प्रमुख असतील आणि त्यांचे सहकारी युवा सेना शहर प्रमुख चेतनदादा पाटील आणि त्यांचे सहकारी शुभमदादा भिलारे ह्या दोघांनी जो संकल्प घेतलेला आहे की पुन्हा एकदा आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते तथा सध्याचे उपमुख्यमंत्री यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर विराजमान करण्यासाठी ह्या दोघांनी जो संकल्प घेतलेला आहे, ऐरोली ते सिद्धिविनायक पर्यंत पायी पदयात्रा करून ते सिद्धिविनायकाला साकडं घालणार आहेत की पुन्हा एकदा शिंदे साहेब हे मुख्यमंत्री पदावर विराजमान यावेत आणि पुन्हा एकदा सर्वसामान्य जनतेचं राज्य महाराष्ट्रात यावं, सर्वसामान्य जनतेला पुन्हा एकदा सुखाचे दिवस यावे याकरता त्यांनी घेतलेला संकल्प आहे. त्या संकल्पाला आम्ही सर्व शिवसैनिक, महिला आघाडी आणि पुरुष पदाधिकाऱ्यांकडून शुभेच्छा.
सर्वप्रथम सर्व गणेश भक्तांना मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. गणेशोत्सवाचा काळ आहे आणि गणपती हे आपलं आराध्य दैवत आहे आणि या गणेशोत्सवामध्ये अनेक नवसाला पावणारे देव असतात, गणपती असतात आणि त्यामुळे गणपती रायाकडे अनेक लोक वेगवेगळ्या प्रकारची मागणी करतात आणि गणपती बाप्पा ते पूर्ण करत असतो. आणि अशाच प्रकारचा एक संकल्प या सेक्टर दोन ऐरोलीमधून ऐरोली विधानसभेचे आमच्या युवा सेनेचे शहर प्रमुख चेतन पाटील आणि शुभम भिलारे आणि त्यांच्यासोबत असलेले युवा सेनेचे सर्व कार्यकर्ते आज ऐरोलीमधून सेक्टर दोन मधून प्रभादेवी सिद्धिविनायकाकडे आज पायी चाललेले आहे. अत्यंत चांगला संकल्प आहे, कारण महाराष्ट्रामधून कानाकोपऱ्यामधून एकनाथ शिंदे साहेबांचं कार्य हे आपण सर्वजण पाहताय. शेवटच्या तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत साहेबांनी जो कार्याचा डोंगर उभा केलेला आहे, मग तो लाडक्या बहिणी असतील, लाडका भाऊ असेल, लाडका शेतकरी असेल, अशा प्रकारचं कार्य जे उभं केलेलं आहे आणि त्यातूनच आज एकनाथ शिंदे साहेब हे अडीच वर्ष ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी जे प्रचंड काम केलेलं आहे, त्यामुळं आजही जनतेला वाटतंय की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजूनही शिंदे साहेबच झाले पाहिजेत. चेतन पाटील बोलतोय ही गोष्ट चांगलीच आहे, परंतु महाराष्ट्रातली तमाम जनता, आम्ही तमाम शिवसैनिक, सगळे पदाधिकारी आणि सर्वसामान्य जनतेची पण इच्छा आहे की शिंदे साहेबच परत एकदा मुख्यमंत्री झाल्याशिवाय ह्या महाराष्ट्रातला परत एकदा सुजलाम सुफलाम दिवस येणार नाही. आणि म्हणून एक चांगला प्रयत्न आज चेतन पाटील करतोय, त्याला खरोखर शुभेच्छा देतोय. आणि त्यानं जे मनामध्ये व्रत घेतलेलं आहे की परत एकदा एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत, त्याची जे तो काय संकल्प आहे तो त्याच्या मनातला तो पूर्ण हो असे मी गणरायाचरणी प्रार्थना करतो.
आज आपण ऐरोली सेक्टर दोन या शिवसेनेच्या शाखेपासून सुरुवात करतो आहे. आपले लाडके राजू पाटील व त्यांचे चिरंजीव चेतन पाटील यांनी आपले लाडके एकनाथ शिंदे साहेब हे परत मुख्यमंत्री व्हावेत याकरिता सिद्धिविनायकास साकडे घालण्याकरिता आपण इथून पदयात्रा सिद्धिविनायकापर्यंत नेणार आहोत. तरी आपल्या सर्व तळागाळातल्या प्रत्येक नागरिकाची भावना यापर्यंत पोहोचली पाहिजे म्हणून आपण सिद्धिविनायक साकडे घालणार आहे. तर या यात्रेसाठी शुभारंभ करण्यास आपण हरकत नाही.
आज आपण या ठिकाणी आपल्या ऐरोलीमधून युवा नेते चेतन पाटील यांची एक संकल्पना मांडली की आपले मुख्यमंत्री सर्वांचे लाडके किंवा जे अडीच वर्षाचा कालावधी होता तो ज्यांनी यशस्वी करून दाखवला की आज इतिहासात जशी नोंद झाली की अडीच वर्षाचा मुख्यमंत्री पण काम किती स्वच्छ आणि कारभार चांगला करून दाखवला, असे मुख्यमंत्री परत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनावेत, त्यांचं काम सर्वांच्या यांनी पाहिलेलं आहे. चेतन पाटीलनी सिद्धिविनायकडे साकडे घालायसाठी जात आहेत आणि ती इच्छा त्यांची पूर्ण व्हावी ही माझ्या सर्व सामान्य लोकांच्याकडून, सर्वच ज्येष्ठ नागरिकांच्याकडून, आमच्या रिटायर्ड पोलिसांच्या ग्रुपकडून आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत की आमचे खरोखर परत शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावेत ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
आज या ठिकाणी आमचे ऐरोलीचे युवा नेतृत्व चेतन पाटील हे माननीय एकनाथ शिंदे साहेब हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावे यासाठी ऐरोली ते सिद्धिविनायक एवढा चालत प्रवास करणार आहेत. आणि मला असं वाटतं की मुळात ही एक सर्वांचीच भावना आहे जी चेतनची सुद्धा आहे, कारण की शिंदे साहेबांनी जो अडीच वर्षाचा कार्यकाळ हा मुख्यमंत्री पदाचा जो घालवला तो एक वेगळाच होता. लोकांना माहिती होतं की चोवीस तासामध्ये वीस तास जो माणूस काम करतो तो या महाराष्ट्रासाठी काय करू शकतो.
या पदयात्रेसाठी युवा नेते शुभम सुरेश भिलारे यांनी देखील साथ दिली असून शिवसेना युवासेना नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष अनिकेत म्हात्रे यांनी दोघांचे कौतुक करत येणाऱ्या भविष्यात महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच असतील असा संकल्प करत पुढील पदयात्रेत युवा सेना देखील सहभागी असेल असे सांगितले.
आज आमचे ऐरोली विधानसभेचे शहर प्रमुख आहेत चेतन पाटील जे आहेत, त्यांनी एक संकल्प केलेला आहे की आमचे शिवसेनेचे मुख्य नेते, या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ते परत एकदा या राज्याचे मुख्यमंत्री व्हावे हा संकल्प घेऊन जो आहे आज ऐरोली ते सिद्धिविनायक या ठिकाणी जे आहे पदयात्रा त्यांनी काढलेली आहे. आपल्या सर्वांना माहित असेल की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये जे आहे प्रत्येक समाजाच्या घटकाला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला, प्रत्येक समाजासाठी जे आहे वेगळी पॉलिसी निर्माण करण्याचं काम केलं आणि म्हणूनच एक सामान्य शिवसैनिक म्हणून चेतन पाटील यांची जी आहे इच्छा आहे की त्याचसोबत सामान्य जनतेची देखील इच्छा आहे की आदरणीय एकनाथ शिंदे साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले पाहिजेत आणि तोच संकल्प घेऊन जो आहे आज आम्ही सर्व युवा सेनेचे पदाधिकारी असतील, महिला या ठिकाणी शिवसैनिक असतील व सामान्य नागरिक असतील या पदयात्रेमध्ये सामील झालेले आहेत. त्याचसोबत मी या ठिकाणी चेतन पाटील यांना सांगू इच्छितो की आपण जो आज संकल्प घेतलेला आहे चालत जाण्याचा सिद्धिविनायक पदयात्रेला, ज्या दिवशी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे मुख्यमंत्री होतील त्या दिवशी जे आहे आपण युवा सेना, ही संपूर्ण युवा सेना जी आहे सिद्धिविनायकला जी आहे पदयात्रा काढेल असं या ठिकाणी मी चेतन पाटील आपल्याला या ठिकाणी संकल्प देऊ इच्छितो आणि पुन्हा एकदा आपण जी पदयात्रा काढलेली आहे त्याला मी शुभेच्छा देतो.